आपण काहीतरी एक सुरू पण करतोय मराठी मूडवर आणि तुम्ही मराठी मूड सोबत कोलॅबरेट करताय.
राईट
नाव पण आपण त्याचं पुस्तक आणि बरंच काही आपलं डिस्कशनमध्ये आलं, तुम्हीच साधारण सुचवलं ते.
राईट
तर आपण त्याच्यात खूप काही करणार आहोत.
बरोबर.
मला podcast जे काही आहे, आम्ही तर एक्सायटेड आहोत मराठी मूड टीम म्हणून, पण जरा प्रेक्षकांना तुम्हीच जर सांगितलं की काय काय त्याच्यात त्यांना बघायला मिळेल, जी समीर गुधाटे यांची ऑडियन्स आहे त्यांना तर मिळेलच, पण नवीन प्रेक्षकांना, एक यूथ म्हणा का पुस्तक वाचणारे, इवन न वाचणाऱ्या लोकांना पण बरंच काही आहे त्याच्यामध्ये घेण्यासारखं. तर जरा त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगाल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. माझ्या डोक्यात आत्ता दोन संकल्पना आहेत.
हम्म.
ओके, बेसिकली एक आपण podcast करूया ज्याच्यामध्ये मराठी लेखकांना आपण इन्व्हाइट करूया, मराठी प्रकाशकांना आपण इन्व्हाइट करूया आणि पुस्तकांमध्ये जी कामं करतात, म्हणजे पुस्तक या क्षेत्रामध्ये जे काम करतात इकोसिस्टीममध्ये, त्यांना आपण बोलवूया, इथे त्यांना बसवूया आणि त्यांच्या किस्से, त्यांच्या कहाण्या हे आपण त्यांच्या तोंडातनं काढून घेऊया.
इकोसिस्टम जे आपण हम्म. हम्म.
म्हणजे एक आपण podcast चालू करूया असं मला वाटतं. आणि दुसरं मला पर्सनली असं वाटतं की मी एक शो होस्ट करीन ज्याच्यामध्ये अनेक गोष्टी मी पुस्तकांवरती बोलीन. म्हणजे साधं उदाहरण, जसं तुम्ही मगाशी मला विचारलं की जर वाचन चालू करायचं असेल तर कुठली पुस्तकं वाचली पाहिजे, तर माइट बी एखादा व्हिडिओ त्याच्यावरती करता येईल.
करेक्ट.
एखादा व्हिडिओ असा करता येईल आपल्याला की इंग्लिशमधली पुस्तकं पण मराठीमध्ये ट्रान्सलेट झालेली, असं काहीतरी आपल्याला करता येईल.
हम्म. सिनेमा पुस्तकं.
सिनेमा झालेले, पुस्तकांपासून सिनेमा झालेले, अशी काही पुस्तकं आपल्याला करता येतील. म्हणजे छावाचं मी जे उदाहरण मगाशी सांगितलं ते या व्हिडिओ नंतर व्हायला नको असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. <laughs>
आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला पुस्तकांच्या आजूबाजूला करता येतील.
बऱ्याच गोष्टी आहेत
म्हणूनच ते जे नाव आपण सुचवलं किंवा ठरलं, पुस्तकं आणि बरंच काही, आणि मग त्याच्यामध्ये माझे किस्से पण येतील, माझ्या कहाण्या पण येतील, पुस्तकांमधनं मी काय शिकलो, पुस्तकांनी मला काय शिकवलं, पुस्तकांची चोरी कशी केली, ती पकडली कशी नाही गेलो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येऊ शकतील.
आणि बरंच काही. ॲब्सोल्युटली. ह्याचं कारण एवढंच आहे की एका podcast मध्ये तर आपण हे सगळं कव्हर करणं अशक्यच आहे, पण ही माहिती इतकी महत्त्वाची, इंटरेस्टिंग आणि सगळीच आहे, त्यावरूनच आपलं ठरलं की आपण त्याची सिरीजच घेऊन येऊया, म्हणजे आपण ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो.
ट्रू, ॲब्सोल्युटली, नक्कीच.
आणि मराठी मूड म्हणून तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत. समीर गुधाटे सर जे आहेत ते आमच्याबरोबर आता असोसिएट आहेत. तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील पुस्तकांविषयी, लेखकांविषयी, प्रकाशकाविषयी, च्या या इकोसिस्टमविषयी तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये ते टाकू शकता. म्हणजे आम्ही ते प्रश्न सरांपर्यंत घेऊन जाऊ, त्यांची उत्तरं देतील, त्याचे पण आपण व्हिडिओ बनवू. आपले मराठीमध्ये असंख्य लेखक आहेत ज्यांच्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म तयार करतोय.
बरोबर,
नवीन जुने सगळेच आपण इकडे आणू आणि पुस्तक आणि वाचन ह्या इकोसिस्टमला नव्याने कसं मराठी मूडतर्फे आपण जे काही आपल्या लेवलला कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, मोठं करू शकतो, कारण भाषा आपली आहे, भाषेवर प्रेम आहे आपलं असंख्य.
अगदी बरोबर.
तर त्या हिशोबाने मराठी मूड आणि सर एकत्र आहेत आणि पुस्तक आणि बरंच काही सुरू होणारच आहे. तर ह्या निमित्ताने आजचा पॉडकास्ट आपण पॉडकास्ट संपवून ह्या पुस्तक आणि बरंच काहीची सुरुवात ही मराठी मूडवर नवीन प्रवासाला सुरुवात करूया.
नवीन प्रवासाला सुरुवात करूया.